श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? चला तर मग आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत. आज बघतोय काळ्या मसाल्याची झणझणीत शेवभाजी. घरात कोणतीही भाजी नाही आहे किंवा कधीतरी आपल्याला खूप चटपटीत खावंसं वाटतं, वेळ नसतो, पण काहीतरी भन्नाट चवीचं पण पटापट होणारं असं काहीतरी आपल्याला बेत हवा असतो. तर अशा वेळेला आपण शेवभाजी करू शकतो. शेवभाजी हा तर खरं खानदेशचा पदार्थ आहे, तो थोड्या वेगळ्या पद्धतीनं केला जातो, पण आज मी एका वेगळ्या पद्धतीनं करणार आहे, काळ्या मसाल्यात करणार आहे. चला तर मग आपण कांदे घेतले आहेत 3, ते मी सालासकट असे फोडून घेतलेले आहेत. स्वच्छ असा कांदा बघून घ्यायचा आहे आपल्याला. असा तो बघा, मी एक आपण बत्ता मारून घ्यायचा आहे, खलबत्त्यातला बत्ता असा मी त्या तिन्ही कांदे फोडून घेतलेत आणि चांगले मस्त भाजून घेतलेले आहेत. ते भाजून झाल्यानंतर आपण काढून ठेवायचे. आता आपण एक खोबऱ्याची वाटी घेतली आहे. आता माझ्याकडे एक मी 7 ते 8 लोकांसाठी करणार होते, म्हणून मी 3 कांदे आणि एक मोठी खोबऱ्याची वाटी घेतली आहे. त्या हिशोबाने तुम्हीसुद्धा मागे पुढे प्रमाण करू शकतात. तुम्ही बघू शकताय खोबऱ्याची वाटी मी व्यवस्थित भाजून घेते. खोबऱ्याची वाटी भाजताना एक काळजी घ्यायची, कारण ते खोबरं लगेच जळायला लागतं. अशा वेळेला आपल्याला पटकन गॅस बंद करायचा. जेव्हा तिथे आग पकडलेली दिसते खोबऱ्याला, पटकन आपण खोबऱ्याचा गॅस बंद करायचा आहे. आता जे खोबरं चालू आहे ना, त्याच्यामध्ये आग चालू आहे, त्याच्यामध्ये आता मध्ये खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपण लसणाच्या सालीसकट पाकळ्या टाकणार आहोत. पाकळीसुद्धा आपण छान शेकून घेणार आहोत मस्त आगेवर, त्या आचवर आपण मस्त भाजून घेणार आहोत. फक्त एक खबरदारी घ्यायची, आपल्याला खोबरं फार काळं करायचं नाही आहे. आता त्या मधल्या वाटीत, खोबऱ्याच्या वाटीत मधल्या भागात मी आता एक एक असे 7-8 लसणाच्या पाकळ्या घालणार आहे. आता याला ना वाटीला तोंड असं थोडंसं दाबल्यामुळे काय झालं आहे, तिथे जागा नाही आहे, अशी पटकन आत ती लसूणची पाकळी घुसत नाही आहे. मी आपल्या चिमट्याने हळूहळू आत ढकलायचा प्रयत्न करते. बघा, तुम्ही बघू शकता मागची लसूणची पाकळी छान खरपूस खमंग भाजल्या गेली आहे. आता मी ना फूक मारून हे पूर्ण खोबऱ्याचं जी आपण जाळ तयार केला आहे तो विझवून टाकणार आहे. आपण हे अशाच पद्धतीने सगळे लसूण आत टाकायचे आहेत. खमंग भाजायचं आहे, जाळायचं नाही आपल्याला. छान खमंग भाजून घेऊयात. आता मी ते फूक मारून व्यवस्थित विझवून घेते. तुम्ही बघू शकताय आतला लसूणसुद्धा खूप छान खमंग भाजला गेलेला आहे व्यवस्थित. आणि 1-2 पाकळ्या उरल्या होत्या ना, त्या पाकळ्या आता मी वरून घालते. त्याला थोडासा आच लागला तरी ठीक आहे.
आतमध्ये खोबरं खूप गरम आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित भाजलं जाईल आपलं लसूणच्या पाकळ्या. आता आपण मिक्सरमध्ये वाटताना आता हे जे आपण भाजून घेतलेलं खोबरं आहे, कांदा आणि लसूण ही एक बॅच वाटणार आहोत आणि दुसऱ्या याच्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं आणि हा बाकीचा मसाला असा आपण वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हा काळा जो मसाला आहे हा मी फक्त खोबरं, लसूण आणि कांद्याचं वाटण मी इथे वाटलेलं आहे. आणि आता हे जे दुसरं वाटण आहे ह्याच्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं, आलं ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत. आता हे दोन्ही वाटण मी एकत्र मस्त छान भाजून घेते. तेल तुम्ही बघू शकताय मी फार तेल वापरलेलं नाही आहे, बेतानेच तेल घातलेलं आहे आणि तरी पण आपल्या भाजीला छान तवंग सुटेल. तुम्ही बघू शकताय माझ्या भाजीत फार तेल नाही आहे. ॲक्च्युली ती मी क्लिप घेतली होती, माझी ती क्लिप राहून गेली, मे बी कुठेतरी मिसप्लेस झाली आहे. आता हा मसाला चांगला भाजल्यावर ना यात जरा पाणी घालून, मी नेहमी पाणी गरम घालते. जेव्हा आपण भाजीला तेल कमी घालतो आणि आपल्याला खूप तवंग हवा असतो अशा वेळेला आपण काय करायचं आहे ना, गरम पाणी घालून आपण मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. त्या मसाल्याला छान तेल सुटतं. आता तुम्ही बघू शकता आपण मिक्सरचं भांडंसुद्धा धुवून घेतलेलं आहे, त्यातला मसाला पण आपण वाया घालवायचा नाही आहे. आता याच्यावर आपण सुके आपले मसाले घालून घेऊ. आता हळद घेतली आहे मी, हळद फार नाही घ्यायची कारण आपल्याला रंग काळा ठेवायचा आहे, त्यामुळे हळद थोडी घ्यायची आहे. 2 चमचे धणाजिरा पावडर घेतली आहे मी. आता आपण लाल तिखट घालणार आहोत. हे सगळं मसाले तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे आणि आवडीनुसार घालू शकता. तुम्हाला फक्त मसाले कुठले घ्यायचे हे मी सांगते, प्रमाण तुम्ही तुमचं घेऊ शकता. फक्त लक्षात ठेवा आपण काळ्या मसाल्याची भाजी करतोय, त्याच्यामुळे हळद थोडीशी घ्यायची आहे. लाल तिखट घेतलं आहे मी आणि हा आपला घरगुती मसाला घेतला आहे. गॅस माझा खाली मंद गॅसवर चालू आहे सगळं. आणि याच्यात मी मीठ घातलेलं आहे. मगाशी परताना थोडंसं मीठ घातलं होतं. आता हे आपण छान परतून घेऊ. हा जो सुका मसाला, आपला कोरडा मसाला आपण घातला आहे, हा आपल्या या ओल्या मसाल्यामध्ये व्यवस्थित घालू, परतू आणि छान त्यात पुन्हा गरम पाणी घालून आपण ते शिजवून घेऊ. तुम्ही नंतर बघालच त्याला किती छान तवंग सुटणार आहे. आपण मंद गॅसवर हे सगळे मसाले भाजून घेऊ एकत्र. जेव्हा हे सगळे मसाले, ओला मसाला आणि आपले हे कोरडे मसाले जेव्हा आपण एकत्र छान भाजतो ना, त्याला एक छान एकजीव होतो आणि एक छान चव पण खूप छान त्याची एन्हान्स होऊन येते.
आणि प्रत्येक वेळेला ना खूप तेल घातलं, खूप तवंग आला म्हणजे भाजी खूप स्वादिष्ट होते ना, असं अजिबात नाही आहे. तुम्ही माझ्या पद्धतीनं करून बघा, कमी तेलात पण खूप छान चवीची आणि व्यवस्थित तवंग येणारी. खूप अगदी हात बुडले आणि आपले हात तेलातच गेले पाहिजे असं नाही आहे, उलट ते हानिकारकच आहे आपल्या शरीराकरता. आता तुम्ही बघू शकता मी मिक्सरच्या भांड्यात पण गरम पाणी घातलं होतं आणि ते आता ह्या मसाल्यामध्ये घातलेलं आहे. छान परतून घेऊ, छान सगळं व्यवस्थित कालवून घेऊ आणि आता आपण झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं मंद गॅसवर शिजू द्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता शिजल्यावर मी एक 5-10 मिनिटात गॅसवरनं झाकण काढले आपल्या भांड्यावरनं. तुम्ही बघू शकताय, बघा त्याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे, एकदम इनफ आहे. आणि आपण हे जे नेहमी जेव्हा आपण कढईवर आपण झाकण जे ठेवतो ना, त्या झाकणाच्या खाली एक पाणी असतं, वाफेचं पाणी असतं. ते वाफेचं पाणी वाया जाऊ देऊ नका, कारण त्या वाफेच्या पाण्यातसुद्धा ना सगळे मसाल्याची चव उतरलेली असते. ते पाणी आपण त्या मसाल्यांमध्येच पडू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान त्याला तवंग आलेला आहे आणि हा एकदम इनफ आहे, कारण आपण एक तर मसाल्याची भाजी करतोय आणि त्यात जर आपण खूप तेल आणि खूप प्रकारचे आपण स्पायसेस घातले ना, मग आपल्याला जळजळायला लागतं. त्यामुळे ना तुम्ही ह्या पद्धतीनं करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आता मी याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहे. एक व्यवस्थित आपला हवा तेवढा रस्सा, जेवढा मसाला आहे त्या हिशोबाने आपण पाणी घालूयात. हे बघू शकता तुम्ही, ह्या क्वांटिटीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मी एक जवळजवळ 3 ग्लास, मोठे 3 ग्लास पाणी घातलं आहे आणि तेही छान उकळू दिलं आहे. एक 10-15 मिनटं छान उकळलं आहे माझं हे पाणी, मसाला एकत्र सगळं छान मस्त उकळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लाल शेव घालायची. शेवभाजीसाठी खास शेव येते, ही अशी लाल गाठी शेव असते, त्याप्रमाणे आपण घालूयात. थोडीच शेव घातली मी आत्ता, कारण ही शेव घातली आणि छान उकळल्या गेली ना की ह्या शेवचा पण रस्सा तयार होतो आणि त्या आपल्या रस्स्याला दाटपणा येतो. ह्या बेसन जे असतं शेवमधलं, ह्या शेवमधलं बेसन रिलीज होतं, मऊ पडते आपली शेव आणि त्या आपल्या रस्स्याला दाटपणा येतं. आता छान एक 5 ते 10 मिनटं आपण उकळी आणूयात. आता फक्त आपल्याला कोथिंबीर वरून पेरायची, बस आपली शेवभाजी तयार आहे. तुम्ही बघू शकताय खूप मस्त, खूप छान त्याला तवंग पण आलेला आहे, खूप छान घट्टपणा आलेला आहे. त्यामुळे चवीला पण एकदम भन्नाट, पुन्हा तुम्हाला हेल्थ वाईज पण खूप काही त्रास होणार नाही आहे, जळजळ होणार नाही आहे आणि खाऊन तुम्हाला जी तृप्ती मिळणार आहे ना, तुम्ही हा अनुभव नक्की स्वतः बनवा आणि घेऊन बघा. तुम्हाला कशी वाटली आजची शेवभाजीची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. मी आज खूप दिवसांनी व्लॉग टाकते आहे, तर नक्की तुमचं प्रेम मला द्या. माझा व्लॉग, माझी रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, नक्की तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि सगळ्यांनी मला कमेंट करून तुम्ही नक्की रेसिपीबद्दल तुमचे कमेंट्स नक्की मला द्या.